आलो आहोत जंगलात, जंगलात. ये देखो, ये देखो. बघा. हा डोंगर, झाडी, नुसती झाडीच झाडी. कुठं का इकडं? जंगल आहे, कुठं काही दिसतंय का तुम्हाला? दिसतंय का? वाघ्या ये, चल. काय झालं? इकडे वाघ्याला आवाज दिला तर दुसराच आवाज येते.
गायचा आवाज. हे सागर कुठं थांबला काय माहित?
सागर अजून टापा टाकी तिकडे, टापा टाकी अजून.
ए काय बांधत होती गाई मग दुपारी.
डंगर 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 डंगर.
लावला.
मला पाडू नका.
हात लावायचा आता, हात लाव. लाव, लाव.
इथं कोणाचं काय आणि कोणाचं काय नाही, ह्यांचं काय खेळायचं काम. इथं आमची शेती. तर इथं आहे ना आम्ही आलो होतो रानामध्ये, पाहू शकता. तर या मुलांची अशी मस्ती चालली होती. डोंगरात आलो होतो. तर आमची शेती सगळ्यात वरती, त्याच्यामुळे आम्ही डोंगरात आलतो. इथं माझा भाऊ आहे आणि आई, म्हणजे दोन गायावरती बांधलेल्या होत्या रानात, त्या घ्यायला आलो होतो. तर पाहू शकता कसं गवत हिरवंगार झालेलं आहे, पाहू शकता. इकडं भाऊ चारतोय एक गाई, बाकीच्या खाली बांधून आले होते आणि दोन गायावरती बांधले होते. बघा पाठीमागून आई येते, तिला म्हटलं हळूहळू ये, नाही तर फरफर फरफर ओढत आणि तुला गाई खाली परत. गाया कसं आहे, थोडंसं आवाज दिला तर त्या पळत येतात लगेच. ते बघा असं असतात गुरं असली का अशी असते, ओढाताण ओढाताण नुसती. एकाला बांधा एकाला सोडा, एकाला बांधा एकाला सोडा. बाबा मारायची गाय. <laughs> गाया काय मारतात, कधी पण मारतात. काय घेतलेला आहे मी लिंबाचा पाला.
तुला मी लावलाय, तुला मी लावलाय, मी तुला लावलं,
चलो चलो चलो, सर ना बाजूला पुढे चल. लावून झालाय ना हात आता.
लावला लावला.
हो, लावलं. मी तुला लावलंय. लावलंय मी.
केळीचं पान बघ सरू किती मोठं मोठं.
मस्त आहे.
चलो, चिंचेचे झाड बघा, चिंचेचे झाड.
चिंच कुठे?
चिंचेचं झाड आहे हे.
कुठे?
हे चल, मला पाडशे.
अगं माई.
इथं आहे केळीचं झाड. कुठे गेली केळी? अर, केळीचं झाड पाठीमाग. अर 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 अर. अरे हे थांब, कडीपत्ता घेऊ दे मला.
घे.
कढीपत्ता,
हे घे कढीपत्ता.
कढीपत्ता बघा किती छान छान आहे गावचा रानातला.
चल आपण ना उधळू हे, चल हे घे, हे तुला घे.
हे मस्त कढीपत्ता आहे बघा. असं सिटीमध्ये भेटणं. वास किती भारी येतो. भारी भारी भारी.
अगं, चांगला बोल.
वा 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 वा. चलो, हे बघा
मला बघू दे.
वास किती भारी येतो बघ त्याचा. हे बघा, हे कढीपत्त्याचं झाड आहे
हा. Wow, beautiful.
बघा या ब्युटीफुल. आणि हे बघा ब्युटीफुल. <laughs> हे किती ब्युटीफुल आहे बघा. खाली ब्युटीफुल किती.
हे बघ, 1 2 3 4. हे बोला.
हळूहळू, नाही तर 1 2 3 4 याच्यात येईन. हे बघा ब्युटीफुल आहे किती आमचा रस्ता.
ब्युटीफुल ब्युटीफुल.
<laughs> रस्ता किती ब्युटीफुल आहे.
बोले.